राष्ट्रगीताला सर्वांनी उपस्थित राहावा. राष्ट्रगीत सुरू करू. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
पोलीस पाळले आहे, पोलिसांची मुलं आहेत. आपण बरेच पक्ष, राजकीय नेता, कार्यकर्ता बघितले आहेत, पण पोलीस बॉईज संघटना ही पोलीस परिवार, पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच सामान्य जनतेसाठी, त्यांच्या न्यायासाठी व त्यांच्या हक्कासाठी लढणारी संघटना आहे. आपण पाहत असता आज आपल्यासोबत वरिष्ठ वाहतूक पोलीस अधिकारी अंमलदार आपले जमदार साहेब सोबतच बसले आहेत. त्यांनी काय कष्ट केले, किती कष्ट केले त्यांनाच माहिती आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मी तुम्हाला, घरामध्ये कोणाच्या घरामध्ये कोणी पोलीस आहेत का? आहे का कोणी पोलीस? ते आहे का आपल्याकडे? का बाबा त्याचे आई, वडील, बाबा, काका, म्हणजे कोणी नातेवाईक पोलीस आहेत का कोणाच्या घरात? सांगण्याचा उद्देश काय माहिती का, ज्यांच्या घरात पोलीस आहेत त्यांनाच पोलिसाचं जे कार्य आहे किंवा जे पोलिसांना होणारा जो त्रास आहे तो त्यांनाच माहिती आहे. सॉरी, मी तुमचं हर्ट नाही करत, पण पोलिसांना जाणून घेण्यासाठी पोलिसाचा घरात जन्म घेणं गरजेचं आहे. असो, हरकत नाही. पोलिसांना होणारा त्रास किंवा पोलिसांमुळे आपल्याला जो न्याय मिळतो, बऱ्याचशा लोकांना पोलिसांचा राग येतो की पोलीस रस्त्यावर म्हणजे बरेच वेळा काय वाटतं की बाबा पोलीस त्रासदायक व्यक्ती आहे, पण जर तो त्रासदायक व्यक्ती नसेल तर आपण घाबरू शकत नाही. आपल्याला घाबरण्याचं कारण आहे, त्यांना घाबरलंच पाहिजे, तर आपण चुकी करताना विचार करतो. जर तुम्ही त्यांना घाबरलात नाही ना, तर चुकी करायला मग आपण कमी पडत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात, विचार करता अरे बाबा पोलीस स्टेशन कसं जायचं आपण का, तर कुठे ना कुठेतरी आपल्याला मनात भीती असते. तुम्ही जर समजा कुठला गुन्हा केलात किंवा नाही केलात आणि तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात तर तिथे न्याय मिळेल असा विषय नाही आहे. समजा लगेच न्याय मिळाला, तुम्ही वारंवार तो गुन्हा करायला तयार आहे. ते असे पोलीस आहेत आणि पोलिसांचे खरंच कष्ट आहेत. तो उन्हाळा, पावसाळा, थंडी, आपण पाहू कुठलाही दिवस. आणि सर्व गोष्ट म्हणजे पोलिसांच्या मुलांना किंवा पोलिसांनी आजपर्यंत सण बघितलेला नाही आहे. गणपती नाही, दिवाळी नाही, इतरही कुठले सण. जेव्हा बाप ड्युटीवर असतो ना तेव्हा आपला आपण सण करतो, तुमच्या लक्षात असेलच. ठीक असो, कारण पोलीसला त्यांनी सेवा करण्यासाठी घातलेली आहे. हा तो सेवा भले त्याला कोणी काय हवालदार म्हणून या काही पण ती सेवा करणार, त्यांनी ती सेवा दिलेली आहे. देशासाठी मी सेवा करण्यासाठी मी धन्यवाद. आपण इथे मला बोलवल्याबद्दल, आमच्या टीमला बोलल्याबद्दल मी मनापासून आपल्याला मानतोय की आपण मला थोडा दोन शब्द बोलण्याचा एक वेळ दिला. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.